राज्यभरात छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या पवित्र दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सर्वसामान्यांपासून ते राजकीय नेत्यांपर्यंत अनेकांनी या सोहळ्यात सक्रिय सहभाग घेतला. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनीही आपल्या निवासस्थानी सहकुटुंब शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला.
शुक्रवार 6 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा राज्याभिषेक सोहळा राज्यभरात मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. याच सोहळ्याचा एक भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी त्यांच्या amravati येथील निवासस्थानी शिवरायांच्या मूर्तीवर दुग्ध आणि जल अभिषेक करून सहकुटुंब हा पवित्र सोहळा साजरा केला. या कार्यक्रमात आमदार मिटकरी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली चरित्राचा सविस्तर आढावा घेतला. त्यांनी महाराजांच्या अतुलनीय पराक्रमाला, दूरदृष्टीला आणि त्यांच्या आदर्शांना उजाळा दिला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मंडळींना संबोधित करताना आमदार मिटकरी यांनी शिवाजी महाराजांच्या संघर्षाशी आणि त्यांच्यातील अद्वितीय नेतृत्व गुणांची महती विशद केली. महाराजांनी कशा प्रकारे प्रतिकूल परिस्थितीत स्वराज्य स्थापन केले आणि समाजाला एकत्र आणले यावर त्यांनी भर दिला. समाजाने शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने आपल्या जीवनात कार्यरत राहावे आणि त्यांच्या आदर्शाचे पालन करावे असे आवाहनही त्यावेळी करण्यात आले. शिवराज्याभिषेक सोहळा हा केवळ एक कार्यक्रम नसून तो सामूहिक जागरूकतेचा आणि श्रद्धेचा दिवस आहे. त्यामुळे या कार्यक्रमात आमदार मिटकरींच्या अनेक चाहत्यांनीही मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. त्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच शोभा आली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा 352वा शिवराज्याभिषेक सोहळा केवळ एक पारंपरिक उत्सव न राहता तो एक प्रेरणादायी आणि सामूहिक एकजुटीचा दिवस म्हणून साजरा होत आहे. महाराजांचे विचार आणि आदर्श आजही आपल्यासाठी मार्गदर्शक आहेत, हेच या सोहळ्यातून पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे.